ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सुषमाताई म्हणतात, संतांची भेट झाल्यावर त्यांना कळून घेण्यासाठी आराधना करायची ती संतांची का भगवंतांची? स्वामीजी म्हणतात, भगवंतांची आराधना करताना अहंकार गळून जातो. एखाद्या मनुष्याची सेवा करताना अहंकार गळतोच असं नाही, पण भगवंताची सेवा करताना अहंकार गळतो, कारण भगवंत अनंत अपार आहे. मनुष्य म्हटलं की त्याला सीमा आली, त्याच्यावर रागावणं, नाराज होणं आलं. म्हणून भगवंताचं नाम घेत राहिलं की राग, नाराजी येत नाही. सुषमाताई म्हणतात, म्हणजे संत सद्गुरू भेटले तरी भगवंताचं स्मरण करणं चुकीचं नाही. स्वामीजी म्हणतात, मुळीच नाही. भगवंताचं स्मरण नेहमी करायला पाहिजे. त्याला प्रार्थना करावी की एवढे सद्गुरू भेटून देखील मला बोध का होत नाही, तूच मला तार. संतांची भेट झाली तरी बोध तोच करून देतो. संत हे निमित्त मात्र होतात, प्रत्यक्ष साक्षात्कार करून देतात ते सद्गुरू, भगवंत नाही. भगवंत आपल्या मनात पालट करून द्यायला कारणीभूत होतात. भगवंताच्या भक्तीनं आपला मत्सर, द्वेष, त्वेष, अहंकार सर्व जातं. तो भगवंताच्या ठिकाणी पूर्ण शरणागत होतो. मग संत काय बोलतात, काय सांगतात, काय करतात, कसं राहतात याची कल्पना येते. सगळे सद्गुरू देखील भगवंताला भजत असतात. ज्ञानोबा, तुकोबा, नाथ हे देखील भगवत भजन करतात. त्याचं कारण हेच, आपली बुद्धी, आपलं मन इतकं चमत्कारिक की त्याला आवरायला फार कठीण जातं. सद्गुरूंनी उपदेश केलेला असला, आपले प्रयत्न एवढे चालू असले तरी जगाचे एवढे धक्के असतात, इतक्या विरोधी गोष्टी असतात की तिथून मन खाली यायला किती वेळ लागतो. म्हणून सारखी भगवंताचीच करुणा भाकावी. संत मार्ग दाखवतात आणि म्हणतात, तुला सगळं दिलंय, पण ते ग्रहण व्हायला मन बुद्धी तयार व्हायला पाहिजे. त्यासाठी भगवंताला हाका मारायच्या. संत आणि भगवंत दोन्ही एक असं जरी म्हटलं तरी दोघांची कार्यक्षेत्र भिन्न आहेत.
सुप्रीम पॉवर भगवंताकडे आहे. शिष्याच्या मनात पालट घडवून आणायला संत 1% तर भगवंत 10% उपयोगी पडतात. गुरु तोची देव ऐसा ठेवी भाव. हे सगळं बरोबर आहे. सद्गुरूंपेक्षा भगवंत मोठा असं म्हणतो तो करंटा असं जरी समर्थांनी म्हटलं तरी मन पालटायला भगवंतच पाहिजे. सद्गुरू म्हणतात मी सांगतो त्या पद्धतीनं रहा, तथापि मन व्याप करतं म्हणून भगवंताला हाका मारायच्या. गुरुदेवासी बरोबरी करी तो शिष्य दुराचारी. यात गुरुदेव हा एक शब्द आहे, गुरु आणि देव असे दोन शब्द नाहीत. गुरुदेवांशी बरोबरी करणारे काही शिष्य असतात, समर्थांच्या काळातही होते, सगळ्या काळी ते असतात, त्याला काय करणार? स्वामीजी म्हणतात ध्यानधारणेचा प्रकाश व्यवहारावर पडला पाहिजे, नाहीतर काही उपयोग नाही. स्वच्छता पाहिजे, जरा देखील अस्वच्छता उपयोगी नाही. फाटके चालतील पण स्वच्छ कपडे हवे. एकदा देह अंथरुणावर पडला की त्या घाणीत लोळत पडावं लागतं, पण जोपर्यंत आपण हलतो बोलतो तोपर्यंत सगळं स्वच्छ हवं. भोजनाच्या वेळी सर्व स्वच्छ हवं. हाच परमार्थ आहे. सर्व गोष्टी आदर्श हव्या. भोंगळपणा भोळसटपणा म्हणजे परमार्थ नव्हे. घर, कपडे, अंथरूण पांघरूण सगळं स्वच्छ हवं. रवींद्रनाथ टागोर एक गोष्ट सांगत, मंदिरात एक पुजारी झोपत असे. त्याला एकदा स्वप्न पडलं. स्वप्नात परमेश्वर म्हणाला, मी आलोय, उठ. त्यानं इतर पुजाऱ्यांना हे स्वप्न सांगितलं. सर्वांनी मिळून मंदिराची स्वच्छता केली, रंगरंगोटी केली आणि परमेश्वराची वाट पाहत बसले. पुन्हा परमेश्वर स्वप्नात येऊन म्हणाले, मी येऊन गेलो. म्हणजे देव कधी येणार याचा नेम नाही, म्हणून नेहमीच स्वच्छता हवी. आपण ज्या प्रेमानं परमेश्वराची पूजा करतो, स्वच्छता ठेवतो, त्यातच तो आहे. म्हणून अखंड स्वच्छता हवी. अस्वच्छता दिसली तर परमेश्वर येणारच नाही. Cleanliness is godliness. घरात, बाहेर सर्व ठिकाणी स्वच्छ पाहिजे. आपल्यापासून कुणाला यत्किंचितही त्रास होऊ नये. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.